सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात R K Bhatkar YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
मार्गदर्शन आजच्या आपल्या मार्गदर्शनपर भाषणासाठी मी आमंत्रित करतो माननीय विजयकुमारजी चौरपगार, राज्य संघटक महाराष्ट्र. आमंत्रित करतो की त्यांनी आजच्या सभेला महत्वपूर्ण असं मार्गदर्शन करावं आणि.
अटेंडन्स जमा करा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपापल्या. तोपर्यंत सराव.
सर्वांना आपण हजर असल्याच्या स्वाक्षऱ्या करायच्या आहेत, पूर्वक ऐकायचं आहे, शक्य असेल तर नोंदी घ्यायच्या आहे, करण्याचा भाग आहे. ही सभा गंमतबाजी म्हणून, तुमची माझी भेट झाली नाही म्हणून बोलावलेली नाही. गंभीरपणे चर्चा करायची, त्याची अंमलबजावणी करायची, यासाठी आपण एकत्रित बसलेलो आहोत. तुमचाही वेळ गेला, माझाही वेळ गेला, अनेकांचे कामकाज गेलेली, व्यक्तिगत जीवनातली गेलेली आहे. त्याच्यामुळे या सभेला अनन्य साधारण महत्व आहे. मुळे जगातील अब्जोधीशांचे जीवनमान बदलले, ते शांतीचे दूत, अग्रदूत, विश्वशांती दूत, जगातील प्रथम शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध, ज्यांच्यामुळे आपल्याला संजीवनी मिळाली. किड्यापेक्षा हीन असलेल्या माणसाला संजीवनी देण्याचं काम ज्यांनी या देशात केलं आणि त्यातून या देशालाही उभारणी मिळाली, ते या देशाचे शिल्पकार, आधुनिक भारताचे शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न नव्हे कोणालाही दिला जात आहे. मी तर असं म्हणेन की भारतरत्नाची पदवी जी मिळाली ती बाबासाहेब आंबेडकरांसारख्यांना मिळाली, म्हणून त्या भारतरत्नाचं महत्व वाढतंय. असे भारतरत्न आणि विश्वरत्न, महामानव, बोधिसत्व आपलेच नव्हे तर या देशाचे उद्धार करते.
भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापकीय अध्यक्ष, ज्यांनी या देशात निर्माण केलेला धम्म मरणावस्थेत आणला होता, तो धम्म पुन्हा जीवन जीवित केला, असे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना वंदन करतोय. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि अमरावती जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष, जिल्ह्यात आता तीन ठिकाणी रविवारची वंदना सुरू झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या निर्देशाप्रमाणे हे कामकाज चाललेलं आहे. जिल्ह्यात पहिल्यांदा बडनेराला बडनेरा महानगर बडनेरा अमरावती महानगरच्या नावाने ज्यांनी वंदना सुरू केली ते प्राध्यापक प्रकाश बोरकर सर प्रणेते. आता धामणगावलाही सुरू आहे, एकशे अठरावी जयंती यावेळेला होती. आणि अलीकडे नव्याने अमरावती पूर्व जिल्ह्याच्या वतीने तिडके सर, राजेश भाऊ चोरपगार आणि मंजल साहेब यांनी मायाताई यांनी सुरू केलेली आहे. असे प्राध्यापक बोरकर सर, मी ज्या व्हॉट्सअपवरती सूचना देतोय त्याची नोंद किती लोक घेतात हे मला लक्षात आलं नाही, परंतु आज बसता बसता माझ्या लक्षात आलंय. प्रास्ताविक मी ऐकत होतो, नीट ऐकत होतो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की प्रमिलाताई शेंडेंसारख्या काही पदाधिकारी आहेत की भारतीय बौद्ध महासभा भक्कम करण्यासाठी काय आणि कसं करावं लागेल ह्या त्या जाणतात. आणि अनेक नोंदी माझ्या, मी रोज काही ना काही लिहित असतो, त्या नोंदी त्यांनी वाचन केल्या, नोंद केल्या आणि या ठिकाणी मांडल्या. अशा महानगरच्या अध्यक्षा प्रमिलाताई शेंडे, महानगरचे अध्यक्ष गौतमराव गजभिये सर, अमरावती जिल्हा महिला शाखेच्या सरचिटणीस विद्याताई वानखडे, सूत्रसंचालन करतायत ते जिल्ह्याचे. बरेच दिवसानंतर आनंदित झालो. जमा खर्चाचा हिशोब ठेवा, कॅश बुक ठेवा, बँक खातं काढा. बँक खात्याचा तपशील नाही सांगितला भालेराव सरांनी, पण मला अपेक्षा आहे की आता बँक खातं देखील लवकरच निघणार आहे. म्हणजे जिल्हा कोषाध्यक्ष भालेराव साहेबांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सबमिशन केलं.
जिल्हा शाखेच्या जिल्हा महिला शाखेच्या पदाधिकारी, बडनेरा शहर आणि बडनेरा महिला शाखेच्या पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, केंद्रीय शिक्षक नाही, फक्त एक आहेत मला वाटते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, अतिशय गंभीर सभेला आपण उपस्थित आहोत. प्रस्तावनेमध्ये किती विषय आहे आणि आपल्याला काय करायचं आहे हे ताईंनी सांगितलं, पण माझं आपल्याकडे लक्ष होतं. ताई सांगत होत्या तेव्हा गांभीर्यपूर्वक तुम्ही ऐकलेलं नाही असं माझं स्पष्ट मत झालेलं आहे तुम्हाला पाहायला. ताईंनी बराच भार उचलला, मला बोलण्याची गरज पडली नसती, पण त्या नोटिंग तुम्ही घेतलेलं नाही. समजा लिहिलं नसलं तरी लक्षपूर्वक जर ऐकलं तर पुढे आपल्याला काय करायचं आहे, पुढे काही करण्यासाठी बसलेलो आहोत, नुसतं करण्यासाठी नाही तर काही निर्माण करण्याचं आहे. तुम्हा तुम्हाला मला आणि इथे जे नाहीत त्या साऱ्यांना, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या दिशानिर्देशाच्या विरुद्ध काम करतात त्यांनाही या देशात बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व बाबी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. हे सर्वश्रुत आहे, हे तुम्हाला माहीत आहे. आणि आज जे चांगलं जीवन आपल्याला मिळतं ते केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या, आंबेडकर कुटुंबाच्या, रमाबाई आंबेडकरांच्या, भैयासाहेब आंबेडकरांच्या त्यागामुळे मिळतं. ही गोष्ट आपण अधोरेखित केली पाहिजे. परंतु हे दिवस किती दिवस पुरणार? बाबासाहेबांनी पुढे सांगितलं की संघर्ष सुरू ठेवा, चळवळी सुरू ठेवा. चळवळी जिवंत असतील तर तुमचा पुढची पिढीला देखील आज मिळणाऱ्या सोयी सुविधा ह्या मिळणार आहेत. नाहीतर या ठिकाणचे मनुवादी आता बाबासाहेब गेले यांची आम्ही चिरफाड करू म्हणूनही वक्तव्य करतात, याची दखल घेण्याची गरज आहे. आणि म्हणून भारतीय बौद्ध महासभा देशभर भक्कम झाली पाहिजे. यासाठी
या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ढेंगरी बांधल्यागत फिरतात आहेत, रोज बाहेर असतात, अनेक दिवस परप्रांतात असतात, महाराष्ट्राच्या बाहेर सतत असतात. आणि आम्ही जिल्ह्यातले लोक भीमराव साहेबांनंतर राष्ट्रीय कार्यकारिणी आहे, राष्ट्रीय पदाधिकारी देखील राज्याच्या बाहेर असतात, राज्य पदाधिकारी देखील राज्यभर वेगवेगळ्या जिल्ह्यात असतात.
आणि तुम्हाला सांगतो गडे हो, भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू यांच्या नेतृत्वात अतिशय गतिमान झालेली आहे. राष्ट्रीय कार्यकारिणी गतिमान झाली, राज्य कार्यकारिणी गतिमान झाली आणि त्यांना असं अपेक्षित आहे की जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, शहर कार्यकारिणी, महानगर कार्यकारिणी गतिमान झाली पाहिजे. त्यांनी आता भीमराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी, केंद्रीय कार्यालय प्रमुख, समता सैनिक समता सम, सैनिक दलाचे स्टाफ ऑफिसर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष एस के भंडारे साहेबाच्या स्वाक्षरीने एक कार्यक्रम दिलेला आहे देशाला, या जिल्ह्याला नाही बरं, देशाला दिलेला आहे. देशातल्या पंचवीस राज्यात भारतीय बौद्ध महासभा कार्यरत आहे. महाराष्ट्रात देखील चांगल्या प्रकारे कार्यरत आहे. महाराष्ट्रात प्रशासकीय जिल्हे छत्तीस आहेत, शासकीय जिल्हे आहेत ते प्रशासकीय. त्या छत्तीस जिल्ह्याचे बासष्ट जिल्हे भारतीय बौद्ध महासभेने केलेले आहेत. ते असे: अमरावती पूर्व इकडचे सात तालुके, अमरावती पश्चिम तिकडचे सात तालुके, यवतमाळ पूर्व, यवतमाळ पश्चिम, म्हणजे एका जिल्ह्याचे दोन जिल्हे केले. जरा गांभीर्यपूर्वक ऐका, हे दोन जिल्हे का केले, कशासाठी केले? हे यासाठी केले की कामाची व्याप्ती कमी व्हावी, क्षेत्रफळ कमी व्हावं, जिल्हा पदाधिकाऱ्यांना तालुक्यापर्यंत ग्राम ग्राम शाखेपर्यंत पोहोचता यावं. मी जेव्हा जिल्हाध्यक्ष होतो तेव्हा चौदा तालुके होते, इकडे वरुडला वरुड आणि तिकडे धारणी, एवढा मोठा तो जिल्हा होता. त्या चौदा तालुक्यात मी जाऊन आलेलो आहे. त्या ठिकाणानंतर त्या ठिकाणी धम्म परिषद भव्य दिव्य भरवली. भीमराव आंबेडकर साहेबांचा नोव्हेंबर अठरामध्ये सायन्स कोर मैदानावरती धम्म मेळावा घेतला. राजकीय सभा होता सायन्स कोर मेळावर, सायन्स कोर मैदानावर, पण धम्माचे कार्यक्रम सायन्स कोर मैदानावर घ्यावं इथपर्यंत आपण केलेलं आहे. परंतु कोरोनानंतर आपण अधिक माघार माघारलेलो आहोत. ती परिस्थिती सुधारावी म्हणून मी सतत लिहित असतो, बोलत असतो, परंतु उपस्थिती समाधानकारक नाही ही गोष्ट मी या ठिकाणी नमूद करतो. मी खेद व्यक्त करतो. मी सर्वांशी बोललो, तालुक्यावाल्यांशी बोललो, तालुक्याला सांगितलं की केवळ अध्यक्ष सरचिटणीस नको. अध्यक्ष सरचिटणीस इथं आले, मी त्यांचं स्वागत करतो.
पण मला माहीत आहे की गावात गेल्यानंतर हे तालुक्याची मिटिंग बोलावत नाहीत, तालुक्याचे पन्नास लोक आले आणि मग त्यांना संबोधित केलं असं होत नाही, इथून जे नेलं ते तिथे मांडलं असं होत नाही, आणि नेलंही तरी ते प्रभावीपणे मांडत नाही, त्यांचं कोणी ऐकतही नाही, तेवढं प्र-, मोठ्या प्रमाणात ऐकत नाही. त्यामुळे माझी किमान अपेक्षा अशी असते की तालुक्याचे शहराचे पदाधिकारी, महिला पुरुष एकत्र आणि केंद्रीय शिक्षक, ग्रामशाखांचे पदाधिकारी मिळून प्रत्येक तालुक्यात किमान शंभर पदाधिकारी आहेत. त्या शंभर पदाधिकाऱ्यांमधून महिलांचे पुरुषांचे मिळून पंचवीस ते तीस पदाधिकारी घेऊन या. इथे मी स्वतः सोनाराच्या हातून कान टोचले पाहिजे म्हणतात. माझ्याकडे जो खजाना आहे तो केंद्राकडून आलेला, राज्याकडून आलेला, रोजच आलेला, रोज सकाळी एक पत्र, दुपारी दुसरं पत्र, संध्याकाळी तिसरा फोन, अशा पद्धतीनं कामकाज ते विचारतात. आणि मी काय म्हणू, मी काय सांगू की नाही चांदूर रेल्वेचे तीनच माणसं आले होते असं सांगू, धामणगावचं कोणीच आलं नव्हतं असं सांगू, बडनेराचे सांबारे सरांनी काही लोक आले नाहीत असं सांगू, संगीताताईंना सांगितलं होतं की मोठ्या संख्येने या, ते काय आले नाही असं सांगू, विद्याताईंनी सांगितलं होतं की सगळ्या जिल्ह्याचे पदाधिकारी येतील, महिला पदाधिकारी येतील, ते आलेले नाही असं सांगू. काय सांगू मी, हे फोन येतात तेव्हा. आणि म्हणून तुमच्याकडून अपेक्षा केली होती, ते माझ्याकडून अपेक्षा करतात. मी या विभागाचा प्रभारी आहे, या प्रभाग या त्या, त्या प्रभागामध्ये पाच जिल्हे आहेत, या पाच जिल्ह्यात जे विषय दिलेले आहेत त्या विषयावरती काय काय कारवाई झाली असं वारंवार विचारतात. त्यावेळेला मी काय सांगावं हा माझा प्रश्न आहे की मी देखील आता सोडून द्यावं, सांगावं की या जिल्ह्यात आणि या विभागात काम होत नाही असं म्हणावं का? का अंबाले काय म्हणावं की या जिल्ह्यात भारतीय बौद्ध महासभेला, बाबासाहेब आंबेडकरच्या संस्थेला लोक मानत नाहीत, ते बाबासाहेबांच्या विरुद्ध काम करणाऱ्या संघटना मंडळाला मानतात आणि ते त्यांना मानतात जे मनुवादाला बोलवतात त्यांना ते मानतात असं सांगू का? आवडेल का तुम्हाला? जी काही मंडळं या ठिकाणी जिल्ह्यात असतात त्यांचे सगळे कार्यक्रम बघा, मग तो वर्षावासाचा कार्यक्रम असू दे, एखाद्या भूमिपूजनाचा कार्यक्रम असू दे की आणखी कोणताही कार्यक्रम असू दे, त्यांची कुबडी घेऊन ते जगतात. बाबासाहेब हे सगळं नाकारतात. तुम्ही वारंवार सांगत असता की बाबासाहेबांची संस्था मोठी झाली पाहिजे, बाबासाहेबांचा विचार पुढे झाला पाहिजे, आपले पुढारी काही करून नाही राहिले म्हणतात, हे जमून नाही राहिलं. अरे प्रकाश आंबेडकर, भीमराव आंबेडकर रोजच बाहेर असतात, एकही दिवस घरी नसतात, आणि तुम्ही जिल्ह्याच्या सभेला येत नाही आणि म्हणता की हे काही करून नाही राहिले. कोण करेल? कोणाची जबाबदारी आहे? त्यांचीच आहे का फक्त? ती माझी आणि तुमची सर्वांची जबाबदारी आहे. म्हणून मी पेटून उठलो. हा मुद्दा सांगू नये, मी व्यक्तिगत जीवन फार कमी जगतो, कुटुंबाकडे फार कमी लक्ष देतो, जास्त वेळ भारतीय बौद्ध महासभेला देतो. मी असं मानतो की हे जे जीवन मिळालं ते केवळ आंबेडकर आणि आंबेडकर कुटुंबाच्या त्यागामुळे मिळालेलं आहे. आंबेडकर विचारच या ठिकाणी समस्त मागासवर्गीयांना पुढे घेऊन जाऊ शकतो. तो विचार रुजवला गेला पाहिजे या देशात. ती मंडळी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे नेऊ शकेल, जे काही मनाला लावून घेईल.